तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोत बघा काळीला. काळी म्हणजे माझ्या गावावरून चार किलोमीटरच्या अंतरावर असलेलं काळी हे गाव आहे. आणि हे गाव प्रसिद्ध कशासाठी आहे तर खाणीचं साम्राज्य या गावात सगळ्यात जास्त आहे. असं नाही की आम्हाला याचं काय नाव कुठेतरी कमी करायचं आहे की बदनामी करायची, पण लोकांच्या सोयीसुविधा इथे व्हायला पाहिजे यासाठी. बघा आता तुम्हाला हे घाणीचं साम्राज्य इकडे पाहायला मिळेल, तिकडे पाहायला मिळेल. तुषार या काळीचाच आहे, पण आता आपण चाललो तळ्यावर. एखाद्या वेळेस तुम्हाला आहे ना इथलं सगळं मी दाखवीन की किती हे गाव म्हणजे रस्ते तर आहेतच, हे बघा रस्ते पण पाहून घ्या. तर इथले जे इथले जे समजा सदस्य असतील ग्रामपंचायत, इथे ना कुठे जायचं
ग्रामपंचायत कसं आहे? ग्रामपंचायत मारू का एंट्री?
तिकडून का नको नको ते दाखवू नको, ह्या म्हणतो आपण गाव गाव दाखवायचं का, इकडे आहे ना दाखवायला आपल्याला. हे बघा म्हणजे थोडंफार तुम्हाला जर पाहायचं असेल की किती घाण असते काळीमध्ये, हे बघा हे बघा ह्या रस्त्याच्या काठाला समोर आहेत आपल्या गाडीला गे. चला, पण आता तेवढं सुंदर आम्ही तुम्हाला काही ठिकाण दाखवतो, ते म्हणजे आम्ही चाललो आता एका तळ्याच्या ठिकाणी पोहायला. आणि तिकडे आहे ना सगळे पोलीस भरतीवाले जे मुलं आहेत ते सगळे जात असतात, त्यामध्ये तुषारही पोलीस भरती वगैरे करतो. तर तिकडे चाललोत आम्ही आज पोहायला. आम्ही आलो काल खेळून आणि तिकडून हरून आलो, तर आता तिकडे चाललोय. हे बघा हे किती घाण आहे रे हे, एवढं म्हटल्यावर हे राहतात कसे लोक ते विचार करण्यासारखं आहे. तर काळीतले कोणी आपले सबस्क्रायबर्स असतील तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ आहे ना तुमच्या ग्रामपंचायत सदस्यांना, त्यानंतर सरपंचांना, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना सगळ्यांना तुम्ही नक्की शेअर करा आणि त्यांना दाखवा की आम्ही असं असं राहतो, तुम्ही काय करत आहात नेमका. तर असा हा विषय आहे. आता पुढे निवडणुका येणारच आहेत, त्यामध्ये तुम्हाला त्यांना प्रश्न विचारायला होईल. बाकी आता बाहेरचा भाग पहा तुम्ही, काळीच्या बाहेर जे आहे शेती वगैरे सगळी इतकं छान आहे ना, निसर्गरम्य वातावरण आहे. आता आता आपण चाललो
महादेवाचं मंदिर खूप छान आहे ते वरती.
वरती महादेवाचं मंदिर.
गेला का तुम्ही?
नाही तिकडे गेलोच नाही मी, ते वालं का वरती? अच्छा नाही, आता आता आपण जाऊ पोहायला.
खूप छान आहे तिथून निसर्ग देखावा खूप छान म्हणजे अं,
ते तळं पण चांगलं आहे म्हणते ना, पाहण्यालायकीच आहे.
हो खूप छान, खूप छान आहे. हे सूर्य डुब डुबताना खूप छान दिसते.
अच्छा सनसेट दिसते तिथे. चला तुम्हाला सनसेट वगैरे पण दाखवतो, सनसेट. आणि आम्ही जरा मसाज वगैरे करायची होती आम्हाला, ते पण पाहू आपण काय काय होतं आता ते पुढे. चला कुठं?
खूपच जबरदस्त दिसते. हे वरती हे मा मा हा
अच्छा ते मंदिर एकदम छान दिसते असं, हे पण भारी दिसत आहे ना रे, हिरवगार. बघ आता परतीच परतीची वेळ झालेली आहे आता, सगळे गाय शेळी. राम राम.
राम राम राम.
चला, हा बघा तो आहे, ते आहे मंदिर, ते वालच ना त्याच्यावरचं.
हा ते वाल
आणि इकडून सन तिथून सनसेट दिसते हे वालं असं. बापरे, तळ तर चांगलंच मोठं आहे रे, इथूनच दिसत आहे तळ.
खूप मोठा आहे तळ.
मुलं गेले का पुढे काही?
हा
अच्छा चला, तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आता पुढे खूप मजा येणार आहे आपला ब्लॉग मध्ये. जरा मस्त पोहू वगैरे आणि त्यानंतर गावी पण जायचं आहे मला. हे सगळं व्हायब्रेट व्हायला लागला आवाज असं बोलता बोलता. होय.
हो, हे आता इथपर्यंत राहणार.
काल एक तर आम्ही थकलो पण जरा, आणि आमचं म्हणजे शरीर सुदृढता तेवढी आमची यावेळेस फिटनेस खूप डबकाईला गेलेली आहे, त्याच्यामुळे काल म्हणजे अवघड झालं खेळणं आमचं. तुषार चांगला खेळला. हे आहे डॅम. बापरे, पहिल्यांदा आलो मी इकडं.
छान आहे. काही ब्लॉगर झाले.
तर आता आलोत आपण बघा, हे काय तळ आहे ना, डॅम, डॅम हेच ना डॅम रे, डॅमच आहे.
डॅम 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 डॅम
आणि तळ कोणतं म्हणत आहे तू?
हे ना यालाच तळ म्हणतो आम्ही.
याला तळ म्हणता तुम्ही. अच्छा, या डॅमलाच तळ म्हणतात असं. हे बघा यांचा तो तमार काय चालूच फोटोशूट.
फोटोशूट चालू. फोटोशूट.
हे मुलं आहेत ना, हे पोलीस भरतीची तयारी करतात. कतरा कतरा सालीच चालूच तमार तयारी आप?
भाऊच भकम चालली होती तीन वर्षाची मार.
अच्छा, तीन वर्षच चालूच आहे. कतरा कतरा मार्क किती कट हाईट येते पचवू काही इलाज?
हायटेच कट रोज मग. हिला बेसाल आवच हाईट लार वर्षी एक मायक होती कट होतो मग.
अच्छा, त्याची हाईट कटली पोलीस भरतीमध्ये, पण ते आता हाईट वाढवायची कशी ते नेमका प्रश्न.
प्रोसेस चालू आहे, म्हणजे स्ट्रेचिंग वगैरे चालू आहे.
स्ट्रेचिंग वगैरे ते न होते का?
होते होते.
अच्छा अच्छा, म्हणजे चांगलं. काय काय एक्सरसाइज असतात असं लटकायचं,
लटकायच्या हँगिंग आणि रस्सी हेच
रस्सी म्हणजे कसं?
मारायच्या अशा रस्सी, उड्या मारायच्या आणि सकाळी सकाळी असं योगासने वगैरे आहेत.
अच्छा, उड्या मारायच्या ते न होते, नाही करावं लागेल. अच्छा अच्छा, योगासन वगैरे ते न होते नाही, बरं आहे बाबा.
हो.
हां चला बघा किती सुंदर असं सीन आहे.
ते जाते तिथपर्यंत
हा एकदम जबर.
विकी तिथपर्यंत जातो आम्ही.
कुठं पोहत जाता तुम्ही तिथपर्यंत?
हो सेंटरला
अहो डुबल बाबा माणूस.
पाय ना जातो ना आता कोण
हे बघा किती छान असं सीन आहे. याच्यात पोहायचं आहे आपल्याला, पण काहीतरी आपल्याला सेफ्टी वगैरे असं.
सेफ्टी आहे ना.
हा तीन सेफ्टी तुम्ही अवघड आहे.
ते मी तीन तीन सेफ्टी.
मी इथंच पोहतो फक्त, मी काय मध्ये जात नाही. असा तसा फार चालाक आहो मी, इथल्या इथं पोहतो. म्हणजे पहिले तुम्हाला जाऊ देतो मध्ये, त्याच्यानंतर मी येतो.
खूप पाणी आहे इथं.
हा हो, पाणी खूप आहे म्हणूनच म्हणत आहे ना मी, मी काय जास्त मध्ये जात नाही. हे बघा हे आहे कोणतं?
हे बॉटल कायची माहित आहे का? आदिवासी हेअर ऑइल. आदिवासी हेअर ऑइलची बॉटल आहे, त्याच्यात आपलं म्हणजे ते कशाचं तिळाचं तेल आहे आणि त्याच्यात ती टाकून आहे बाकी सर्व सामग्री.
अच्छा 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 असं आहे का? हे बघा, हे हे माझ्या मशाजसाठी आहे. आम्ही काल खेळायला गेलो होतो त्याच्यात, म्हणून आमचं अंग आकडलं सगळं आणि फिटनेस पण नाही, त्याच्यात प पराक्रम दुसरा, आम्ही हारून पण आलो. <laughs> तसा विषय आहे ते. ठीक आहे. आमच्या काळी परिसरात आहे ना, या एरियात आता सध्या बिबट्याचा वावर सुरू झालेला आहे. म्हणजे बिबटे इतके प्रमाण असा वाढलेला आहे की त्या दिवशी कुठं आला होता? सातगरीला होता ना?
सातगिरीला
हो ना, तेच तर म्हटलं.
मोदी साहेब
इकडे पण येत असतील पण.
ते आपल्या शेत शिवारात दिसला होता म्हणाले होते.
कुठं?
ते आपलं शेत आहे तिथंच थोडं
शिवमच्या वरात
अच्छा, हॅलो.
अलीकड.
नाही नाही, मी इकडेच आहे काळीला, पण मला वेळ लागते थोडा अर्धा तास.
फोटो काढायचे का?
हो हो ठीक, हो हो
कसं काढू?
इतकं आपल्याला थोडा दहा पंधरा मिनिटाचा कॉन्टेंट पाहिजे, तर म्हणजे आपण ते हे करू शकतो.
रिफ्लेक्टर ते बघ ते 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 फुलपाखरू हे रे पक्षी
कुठं आहे काय? अरे बापरे, त्यानं तर त्याच्यात उडी मारली.
हे किंगफिशर किंगफिशर
किंगफिशर आहे हे. थांब, या किंगफिशरचं काढू आपण.
झूम होत नाही भाऊ.
थांब थांब थांब, नाही झूम होते पण बघू दे मला जवळून कसं येते ते. बघा किंगफिशर गेला ते त्याच्यात.
ते ते वाटावर
किती पक्षी आहे रे सगळे वेगवेगळे खूप.
आई तर खूपच संध्याकाळी खूपच माहोल राहते.
हो ना.
सकाळपेक्षा संध्याकाळी नाही मावळ.
तुम्हाला जरा आहे ना वरतून सीन दाखवतो असा आता.
हो आहे नाही जो काय करतो ना.
ते ते बघ ते बघ पक्षी.
कुठं? हो
हो हो
काय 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 बोलला काय बोलला याच्यात बोल डबल इंग्लिश मध्ये बोल बोल. हे मी काय म्हणतो, मला वाटतं तू येत नाही म्हणून बाबा शेतात गेला वाटलं.
ते घार पा घार किती मस्त आहे.
गाडी आणली म्या गिदड गिदड
कुठं?
ते ते गिदड हात पड जाएंगे और फोटो नहीं फटेंगे असं नाही की.
हो गिदड आहे ते, गिदड.
ते इलेव्हनच दाखवते हातात इकडे फिफ्टीन प्रो मॅक्स आहे.
मला मोदीच्या पलीकडे फोन यायला रे.
स्विच ऑफ कर मोदी मोदी जवळ मोबाईल नाही तुझ्यासारखा मोटोरोलाचा. हॅलो
हा
तशी टोनही वाजत नाही.
बोल बोल
तर मित्रांनो आता आम्ही आहे ना थोडा मशाज करतो आमची, आणि मशाज झाल्यानंतर आहे ना आमचा विषय आहे पोहायचा. आता याच्यापैकी पोहा पोहणं कोणाकोणाला?
सर्वांनाच सर्वांना
तिघा चौघाला सगळ्याला.
सगळ्यालाच आहे ना, म्हणजे मग मी अलीकडे पोहू शकतो, तुम्ही मला लोटू शकता असं.
हो
हा म्हणजे तुम्हाला पाठ असेल ना हे.
हो काही विषय नाही.
मला ते मी याला आधी तेच विचारलं, म्हटलं त्याला दोरीगिरी तरी पाहिजे.
बिलकुल घर के आंगन की तरह.
हा हो, तुम्हाला सगळंच पाठ असणार ते. हे बघा बगळा बगळा कसा उडतोय बघा ते.
काय नाही अंगणात कवा कवा ते बकऱ्या लागते बरं ते हाईट जास्त मोठी असली की.
याच्यात खूप मा मासे असणार हो. ते बघ, ते ते पकडून नेतात ते बरोबर.
खूप खूप आहे, खूप आहे. सगळं आटत नाही नाही.
ते हे हे जे उड्या मारत आहे काय
मासोळी. मासोळी
मासोळी
मासोळीच आहे ना? खेकडे वगैरे पकडता का तुम्ही?
दिसत नाही खेकडे.
हा हो, हे पकडते.
पकडायचं खेकडे हे या
हे तुषारना सगळंच पकडलेलं. हा
या गोट्याने खेकडे राहते.
त्याच्यान राहतात नाही, काटा काटाला असतात.
हा या काठानं ते या नदीच्या प्रवाहात समोर.
हा पुढे नाही.
हम्म.
आणि तुम्ही इकडं मग आता प्रॅक्टिसला तुम्ही येता की काय, कसं करता इकडे?
कधी कधी हे पाळू मारतो ना आम्ही, म्हणजे
कधी कधी
कोणतं पोहायचं असलं तर तिकडून पळत, हा तिकडून धावत यायचं आणि इकडं मस्त पोहायचं असं.
पोहायचं असलं तर ते कधी पायऱ्या मारायच्या, हे पाळू मारायचे. हा मस्त पोहायचं.
रुटीन.
पण तुम्ही असं रोज सकाळी येऊन पोहले तरी फिटनेस किती जबरदस्त होत असेल. हा दररोज आणू येईन तुम्हाला हानो.
सकाळी पण थंड थंडी
आता सकाळी पण थंडीत ते गरम असते म्हणते ना पाणी.
पाणी गरम गरम राहते.
सनसेट भेटला पाहिजे भाऊ आपल्याला.
हा हे का सनसेट भेट भेटतच आहे आणि कुठून कुठून तिथं जायचं म्हणत आहे तू?
तिथून एक नंबर भेटत होता, पण आता भेटत नाही आपल्याला ते.
तू काय करतो बरं तिथं जाऊन तुषारला?
चालतंय, तिथं ते सनसेट पाहायचं म्हणत आहे.
अरे नाही, लई जबरदस्ती ती सनसेट.
म्हणजे ती तिथून का?
बघू चला आपण पहिले मग मशाज करू आता.
हा ते
चला आम्ही मशाज करतो आणि तुम्हाला लगेच भेटतो. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, ठीक आहे.
चाल का चाल रे रोशू चाल.
आता हे चालले त्या त्या कॉर्नरला, तिकडे जातो म्हणत आहे. अवघड काम आहे. आपण पाहू इथंच जवळपास. बघा मागे एकदम हे झालं, गुलाबी गुलाबी झालेलं आहे. या सनसेटमुळे सीन आहे आता हे सगळं इतका जबरदस्त.
हो
आणि इकडे आहे ना पूर्ण जंगल एरिया आहे हा. हो ना रे, हे जंगलच आहे ना तिकडे.
नाही पलीकडे शेत आहे.
हो शेत म्हणजे आता जंगलच माहिती, ते पहाड वगैरे आहे तिकडे.
हो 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 हो.
हे बघा कसं पोहणं सुरू आहे आमचं. बाहेर
हो असा अंधार राहतो.
या इकडे.
हा
असं आठवड्यातून किती दिवस येता तुम्ही पोहायला?
आठवड्यातून आठवड्यातून नाही पण पंधरा वीस दिवसातून येतो एक एवढे.
हो ना, पंधरा वीस दिवसातून एक वेळेस समजा. आणि मसाज वगैरे असं करून आहे की नाही?
बस आंघोळ.
आणि सकाळी पण पोहायला वगैरे सकाळी धावत धावत आले की पोहायचं असं.
हो
किती जण असता?
हा ग्रुप असते आमचा.
ग्रुपच राहते दहा बारा जणांचा.
दहा पंधरा जणांचा ग्रुप असते ना.
हा
आता पोलीस भरती आता कधी आहे?
पंधरा तारखेला, सतरा फेब्रुवारी पंधरा.
अच्छा, फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीलाच आहे का? सेवालाल जयंतीच्या दिवशी.
बाय.
बस.
अशी यांची तयारी चालू असते सगळ्यांची. आणि <clears throat> मस्त. आणि ग्रामीण भागातले मुलं एवढे दणकट का असतात त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पोहायला सगळं फ्री. नाहीतर शहरात गेलं की आपल्याला ब्लिचिंग पावडरच्या पाण्यात पोहावं लागतं, आहे की नाही?
ब्लिचिंग पावडरच्या
आणि त्याच्यात पैसे द्या ते वेगळी गोष्ट. असं इकडे धावायला वगैरे निसर्गरम्य वातावरण असतं, तर त्याच्यामुळे खूपशा गोष्टी नकळतपणे माणसाच्या सुदृढतेकडे वळायला लागतात. असं मार ना उडी, ते ऐकाय ऐक, मार उडी मार ये.
अबे भाई खांद्यावर उभी राहू उडी
काय झालं? हा
नाही रे,
खांद्यावर खांद्यावर मया उभं राह ना.
मला उडी जात नाही.
ए भाई सापगीप चाहिए मैं
अनाकोंडा
हा
असं काही नको म्हणू बा.
शॅम्पू बिम्पू आणायची होती ना बे.
खांद्यावर खांद्यावर उभं राहू. हा
शॅम्पू वगैरे? शॅम्पू नको, शॅम्पून मासे मरतात केमिकलमुळं.
मोबाईल मी आणे वाचव.
हो, केमिकलमुळे मासे मरतात.
आहे की नाही? केमिकलमुळे मासे मरतात. मासे मारायचे नसतात, पकडायचे.
बॉडी रिकवर होते या थंड्या पाण्यानं चांगली
हा
एकदम थंडगार मला गेलो
सकाळचं थंड पाणी होय तुषार.
बॉडी रिकवर होते थंड्या पाण्यानं.
बॉडी रिकवर झाली पाहिजे माझी पण.
काय एकदा भर पाहून यार.
होय तुषार, सकाळचं पाणी ते अभ्यास आता सकाळी उठून ग्राउंडला तुम्ही जाता ना, तो लॅबला जातो मी सकाळी सकाळी, तो उठून पहिले ब्रश वगैरे करून थंड पाण्याने आंघोळ टाकीतल्या.
हा हा टाकीतल्या थंड्या पाण्यानं पण खूप बॉडी रिकवर होते. असं पैलवान लोक सगळे थंड्या पाण्यानं आंघोळ करतात.
हा ते हे काय बर्फाच्या पाण्यात पण बसतात ना ते आईस बाथ
हो, ते आईस बाथ, ते आईस बाथ तर खूपच अवघड काम आहे ते. हो ना, एकदम भारी काम आहे ते.
थंडी लागेल ना मधात पाण्यात नाही लागत,
बाहेर गेला.
हो,
पाण्यात मी म्हणून पाण्यात आहो. तिथे गेलो की आम्ही निसर्गरम्य ते पाहिलं कम बडी आहे ते.
ते बघ ना किती जबरदस्त आहे हे सीन. त्या सीनला चॅलेंज नाही. याच्यात बघ ना कसं येतंय.
हे हे पाय बघ खूप मस्त हे असं पाहिलंच नाही रे ते.
हा मग तुझं मोबाईल काढ नाही आता, तू व्हिडिओ मध्ये बघशील ना, तू म्हणशील हे काय आलं म्हणून, असं इतका जबरदस्त आलेला आहे.
बाहेर मोबाईल काढ बरं. इमानदारीने थंडी वाजायची आता.
हा आता थंडी वाजते.
पण हे राहू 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 ब्राईटनेस वाढवायला पण.
कोण ते ब्राईटनेस वाढत आहे आणि इकडेही तसाच सीन येत आहे ना, जबरदस्त.
हो.
बघा संध्याकाळची वेळ आहे, एकदम थंडगार पाणी, थोडा मसाज केली, थोडा एक्सरसाइज केली आम्ही, थोडा बॉडी गरम केली आणि त्यानंतर पाण्यात उतरलो.
अबे अनाकोंडा येते अण्णा,
तर आता हा आनंद जो आहे हा शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही की किती बरं वाटतंय असं शरीराला एकदम.
अनाकोंडा येईन बाय.
आता झोपायचं काम आहे, फक्त बेडवर पडलो ना तर झोप लागून जाईल ऑटोमॅटिक. सगळं पोहून वगैरे झालं आणि आता बाहेर आलो, सगळी तयारी वगैरे केली आम्ही आणि आता जाणार आहोत आम्ही गावी. ठीक आहे, तर आजचा असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आजचा हा अनुभव फार खूप आगळा वेगळा असा होता. तुषारसोबत आजचा दिवस एन्जॉय केला मी, खूप भारी वाटलं एकदम. म्हणजे संध्याकाळी तिथं पोहायला तर एकदम मजा आली. तुम्ही जो व्हिडिओ बघितला तर एकदम भारी वाटलं आणि थोडा दमलो पण पोहून वगैरे. तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ठीक आहे, चला.